सह्याद्रीच्या डोंगर रांगेत उंच टेकडीवरती वसलेले स्वयंभू जागृत आणि नवसाला पावणारे हे देवस्थान. संपूर्ण परिवारासोबत निसर्गरम्य ठिकाणी फिरून देवदर्शनाचा आनंद घेण्यासाठी हे ठिकाण आपल्यासाठी एक योग्य ठिकाण आहे. तर या ठिकाणाला आपण सर्वांनी एकदा तरी भेट द्यावी असं हे शांत आणि सुंदर ठिकाण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहेत एक निसर्गाच्या सानिध्यात असणारं कळमजाई माता मंदिर पाहण्यासाठी. तर हे मंदिर वडगांव आनंद येथील मोरदरा या ठिकाणावरती आहे आणि हे मंदिर एका छोट्याशा टेकडीवरती असून अतिशय निसर्गरम्य अशा डोंगरदऱ्यांच्या ठिकाणी हे मंदिर वसलेलं आहे. तर ह्या मंदिराला भेट देण्यासाठी आज आपण जात आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे मंदिर कसं आहे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
आळेफाटा ओतूर या रस्त्यावरती वडगांव आनंद या गावामधून आपल्याला उत्तरेकडे एक कमान दिसते. याच कमानीमधून आपल्याला या देवस्थानकडे जाण्यासाठी सुंदर असा रस्ता आहे. या रस्त्याने तुम्ही अगदी मंदिराच्या समोरपर्यंत गाडीने जाऊ शकता. सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील खिंडीमधून जाणारा हा डांबरी रस्ता. या रस्त्याने जात असताना निसर्गाचे ते रम्य रूप पाहत पाहत आपण सरळ याच रस्त्याने पुढे आल्यानंतर आपण येऊन पोचतो ते मंदिरासमोर असणाऱ्या वटवृक्षाखाली. मंदिर परिसरात आल्यानंतर अंगाला नाजूक स्पर्श करून जाणारी थंड हवा आणि येणाऱ्या भाविकांच्या वाहनांसाठी सावलीची व्यवस्था करणारा हाच तो वटवृक्ष आपले लक्ष वेधून घेतो. वटवृक्षाखाली असणारी ही दगडी शिळा, या शिळेवरती चारही दिशांना कोरलेले ही शिल्प कोणते आहेत हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा.
मंदिराकडे जाणाऱ्या पायरी मार्गांवरती आपल्याला सुंदर आणि सुबक अशी गोमातेची मूर्ती या ठिकाणी बसवलेली दिसते. पायरी मार्गाने चालत आल्यानंतर आपण येऊन पोचतो ते मंदिराच्या सभागृहामध्ये. या सभागृहाचे काम नव्याने झाले असून मुख्य मंदिर जे आहे या मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला द्वारपालांची शिल्प दिसतात, तर उंबरपट्टीवरती आपल्याला राक्षसाचे मुख दिसते. या ठिकाणी आल्यानंतर पुजारी काकांकडून आपल्याला आईची आरती घेण्याचा मान या ठिकाणी मिळाला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती वक्रतुंड दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना जय देव जय झाले.
गर्भगृहामध्ये आपल्याला आई कळमजाई माता यांची सुंदर मूर्ती पाहायला भेटते, तर बाजूला भिंतीवरती आपल्याला माता तुळजाभवानी यांची एक फोटो फ्रेम देखील या ठिकाणी पाहायला भेटते. तर हा जो गर्भगृह आहे म्हणजे पूर्वीचं हे एकच मंदिर होय आणि या मंदिराच्या समोरील आपल्याला सभा मंडप हा नव्याने बांधण्यात आलेला दिसतो. तर हे गर्भगृह म्हणजे अतिशय प्राचीन असं पूर्वी बांधण्यात आलेले मंदिर हे आहे.
तर मंडळींनो, आपण आलो होतो कळमजाई माता मंदिर या ठिकाणी. तर या ठिकाणी आपल्याला सोपान मोरे काका भेटलेले आहेत. तर हे या मंदिराविषयी आपल्याला थोडक्यात माहिती सांगतील. तर काका, या मंदिराविषयी आम्हाला किती जुनं मंदिर आहे, काय या देवीची काय आख्यायिका आहे, हे आम्हाला थोडक्यात सांगा.
तर हे मंदिर आहे फार वर्षापूर्वी, म्हणजे फार गवळ्यांच्या काळामध्ये.
बर.
या मंदिराच्या आई कळमजाई मातेचं मंदिर, ह्या मंदिराच्या देवी देवीचा अंगाऱ्या जाऊन गुण असतो.
हम्म.
गाई म्हैस म्हणून काही सावडीला असो किंवा गा गा जनावर गाब धरत नसेल तर ह्या गाय देवीचा अंगारा लागेल ना, त्या जनावराला किंवा मान मानवाला पूर्णपणे
हम्म. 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 फरक पडतो, गुणच येणार.
गुणच येणार आला येतो.
हा हा
त्यामुळे ह्या देवीला बहुतेक पूर्ण जुन्नर तालुका, संगमनेर, पारनेर, फार कल्याणपासून लोक येतात.
हा हा हा
त्यांना त्या देवीचा अनुभव आहे.
हम्म.
त्या देवीचं वाहन वाघ आहे आणि ती वाघबारस म्हणजे ह्या त्या बा वाघबारस ह्या नावाने अशी घ्या
हा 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 वाघ वाघ येणार हा.
ह्या वाघबारस हे यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत, कुस्त्यांचा आखाडा असे यात्रे
हम्म.
म्हणजे नवसाला पावणारी देवी का काय जागृत देवस्थान.
इथं देवी आहे. जागृत देवस्थान नवसाला पावणारी.
मग हे जे आपण मागचं मंदिर पाहतो हे पूर्वीच एकदम जुनं बांधकाम दिसतंय, हे पूर्वीच.
हो, फार फार पूर्वी डोंगराच्या काळात.
आणि मग हे ठिकाण तो एक्झॅक्ट कोणत्या गावामध्ये आहे काय?
हे मोरदरा वळ मोरदरा वडगाव आनंद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा हा म्हणजे मंदिर साधारणतः खुल्लं कधी असतं?
सकाळी सात ते संध्याकाळी सहाला बंद असतं.
सहा आणि याचं वर्षातून एकदा यात्रा उत्सव होतो.
हा, या यात्रा उत्सव आणि नवरात्र,
नवरात्र पण नऊ दिवस कार्यक्रम इकडं.
रामनवमी.
रामनवमी. ठीक आहे, धन्यवाद.
मंदिराच्या बाहेरून एक आपल्याला प्रदक्षिणा मार्ग बनवल्याचा दिसत आहे. या मार्गावरती आपल्याला काही दगडीतील मूर्त्या दिसतात. तर समोरच असं आपल्याला हे निसर्गाचं सुंदर असं रूप पाहायला भेटते. हा आहे मंदिराचा बाह्य भाग. तर या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक महादेव मंदिर देखील असल्याचे पाहायला भेटते. तर आता आपण जाणार आहोत महादेव मंदिरामध्ये. महादेव मंदिराच्या समोर नेहमीप्रमाणे आपल्याला एक नंदीची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी दिसते आणि समोरच छोटंसं हे गर्भगृह आणि या गर्भगृहामध्ये महादेवाचं हे सुंदर असं शिवलिंग असल्याचं आपल्याला दिसून येते.
तर मंडळींनो, आपण आलो होतो मोरदरा वडगाव आनंद येथील कळमजाई माता मंदिर पाहण्यासाठी. या मंदिरात आपल्याला सोपान काका मोरे हे भेटले. यांनी आपल्याला या मंदिराविषयी थोडक्यात माहिती सांगितली आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये मंदिर आणि मंदिराचा परिसरही ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.